पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरामधल्या जमीन व्यवहारामधील आरोपी शीतल तेजवानीला पोलिसांनी VIP treatment दिल्याचा आरोप होऊ लागलाय. एक गंभीर जमीन गैरव्यवहार प्रकरण आहे. आरोपी त्यामध्ये शीतल आहे आणि त्या शीतलला पोलीस आयुक्तालयामधील लाऊंजमध्ये बसायला जागा दिली. चौकशी झाल्यानंतर पोलिसांच्या गराड्यामध्ये शीतलला पोलीस आयुक्तालयाबाहेर काढण्यात आलं. हे कमी की काय, माध्यमांना तिच्यापासून लांब ठेवण्यासाठी तिची कार तिला पोलीस आयुक्तालयाबाहेर तिला सोडण्यात आलं. आरोपीला देण्यात आलेल्या या ट्रीटमेंटमुळे Anjali Damania यांनी संताप व्यक्त केलाय.
मी आता जे व्हिज्युअल्स बघितले झी 24 तासवर की त्यांना अगदी जसं काही लाऊंजमध्ये बसवतात असं अशा प्रकारे बसवलं गेलं त्यांच्याबरोबर आणि दोन लोकं दिली गेली. म्हणजे एखादा चोर जर असेल तर त्याला असं खेचून नेलं जातं किंवा त्याच्या हातात बेड्या ठोकल्या जातात. पण बेड्या सोडा, आपण बेड्या नाही म्हणत, पण निदान इतकी रॉयल ट्रीटमेंट तरी देण्याची गरज नाहीये. गव्हर्नमेंटच्या जमिनीचा फ्रॉड केलाय त्यांनी, तर त्यांना जी आता रॉयल ट्रीटमेंट दिली जाते ते बघून खरंच खूप चिंता वाटते की आपण काय करतोय, कुठच्या प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन करतोय.